नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. कालभैरव जयंती जाणून घेऊया पूजेचे महत्त्व आणि जन्मकथा. कालभैरवाच्या पूजेला हिंदू शास्त्रात विशेष महत्त्व देण्यात आले आहे. कालभैरव हा शिव अवतार असून क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा 23 नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा कालभैरव जयंती 23 नोव्हेंबरला आली आहे. शनिवारी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणलं जातं. कालभैरवाच्या जन्माबाबत प्राकट्य शिवपुराणात एक महत्त्वपूर्ण कथा सांगितली आहे. कालभैरवाच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. याबाबत एक कथा सांगितली आहे. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात सृष्टीतील सर्वोच्च देवता कोण यावरून वाद झाला. सर्व देवता यात सहभागी झाले होते. तेव्हा सर्वांसमोर भगवान ब्रह्माने पाचव्या मुखाने सृष्टीचा रचयिता असे सांगत सर्वोच्च असल्याचा दावा केला. त्यांच्या म्हणण्यातून अहंकार स्पष्टपणे जाणवत होता. तेव्हा शिवाने त्यांना नम्रपणाने अहंकाराचा त्याग करण्याचा सल्ला दिला. पण ब्रह्मदेवांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि भगवान शिवाचा अपमान केला. भगवान शिवांना हा अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी एक उग्र रूप धारण केलं. या रूपाला कालभैरव असं पूजलं गेलं. कालभैरवाच्या हातात त्रिशूळ, कमंडलू होतं, तसेच गळ्यात नरमुंडांची माळ होती. त्यांची उत्पत्ती ही सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी स्थापित झाली होती. कालभैरवाने ब्रह्मदेवाच्या पाचवं मुख कापलं, कारण ते अहंकाराचं प्रतीक होतं. त्यानंतर भगवान ब्रह्मांनी आपली चूक कबूल केली आणि क्षमा मागितली. पण ब्रह्मदेवाचं शिर कापल्याने पाप लागलं होतं. प्रायश्चित्त म्हणून कालभैरवाने पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशीत पोहोचले आणि पापातून मुक्त झाले. यामुळेच काशीला मुक्तिस्थळ आणि कालभैरवाला काशीचा कोतवाल असं संबोधलं जातं. कालभैरवाची पूजा कशी कराल? पहाटे स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. पूजेसाठी तयारी करा. कालभैरवाची पूजा रात्री केल्यास त्याचा लाभ मिळतो. भगवान शंकर आणि कालभैरवाचं छबीसमोर दिवा लावा. मध्यरात्री धूप, काळे तीळ, दिवा, उडीद आणि मोहरीच्या तेलाने कालभैरवाची पूजा करावी. कालभैरव जयंतीला कालभैरवाला फळांचा नैवेद्य दाखवावा.
तसेच जिलेबी किंवा इमारतीचा नैवेद्य दाखवावा. कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणा आणि आरती करा. शेवटी प्रार्थना करा आणि काळ्या कुत्र्याला भोजन द्या. काळा कुत्रा हा कालभैरवाचं वाहन असल्याने लाभ मिळतो. त्यानंतर 108 वेळा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करा. श्री कालभैरवनाथ आरती. आरती ओवाळू भावे श्री काळभैरवाला, दीनदयाळा भक्त वत्सला प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. धन्य तुझा अवतार जगी या रौद्ररूपधारी, उग्र भयंकर भव्य मूर्ती परी भक्तांसी तारी. काशी क्षेत्री वास तुझा तू तिथला अधिकारी, तुझी या नामस्मरणे पळती पिशाचादी भारी, पळती पिशाचादी भारी. आरती ओवाळू भावे श्री काळभैरवाला, दीनदयाळा भक्तवत्सला प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. उपासका वरदायक होसी ऐसी तव कीर्ती, क्षुद्र जीव मी अपराधांना माझ्या नचगणती. क्षमा करावी कृपा असावी सदैव मजवरती. मिलिंद माधव म्हणे देवा घडो तुझी भक्ती, देवा घडो तुझी भक्ती. आरती ओवाळू भावे श्री काळभैरवाला, दीनदयाळ भक्तवत्सला प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला. पुण्यभूमी श्री क्षेत्र खामुंडी. पुण्यभूमी आहे खामुंडी हे गाव, तेथे नांदे देव भैरवनाथ. तेथील ग्रामवासी बहुभाग्यवान, उच्चारिता नाव काळभैरवाचे. पाठीमागे शोभे मुक्ताई खंडोबा, कळस शोभतो सोनियाचा. पुण्याही होती या घोरपड्यांची, मंदिर बांधले केले तटबंदी. तळी माझ्यान खोबरे भंडार उधळती, काळभैरवाची कृपा मजवरती. नित्यसेवा घडो काळभैरवाची, कवण केले बुद्धी सारी भैरवाची. सर्वांना कालभैरव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.